जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एकटा बास या सॉन्गवर आपण आज व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग झाले, प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काल मित्रांनो मी तुम्हाला मटेरियल कसे इम्पोर्ट करायचे आहे तिथं मित्रांनो आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये आला आहे तर Alight motion editing please. मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्याच्यावरच केलेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
आमच्या रक्तात भिडणं, बरबाद होणं आणि हारणं सगळं काही आहे, पण झुकणं हं, शक्य आहे का?
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ.
तर मित्रांनो, आपण जस्ट आज आपल्या मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे. जस्ट आपण Alight motion ॲप ओपन केल्यानंतर आजचा एकटा बास हा व्हिडिओ आहे. तर प्रोजेक्टवरती क्लिक करा, मी तुम्हाला एक बीट मार्क प्रेसेट देऊन जाईल. इथं मी इथं इम्पोर्ट करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल. तर एवढं केल्याच नंतर इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जावा. मी इथं फॉर एक्झाम्पलला विजय देवरकोंडाचा इमेज सिलेक्ट करतो. हा पहिला फिल कंपोजिशन एरिया करून घ्या आणि प्रॉपररित्या खाली सिलेक्ट करून घ्या. आणि इथं जेवढा ग्रुप आहे नऊ पॉईंट चार ठिकाणी स्प्लिट करा आणि इथं खाली घ्या आणि इथं पण लॉंग प्रेस करून खाली घ्या. म्हणजे असं तर वर मी तुम्हाला पी एन जी मटेरियलमध्ये पण देऊनच जाईल. मग या इमेजवरती जस्ट क्लिक करा, बेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन तीस पर्सेंट ऑपॅसिटी ठेवायची, तीस बत्तीस तुमच्या हिशोबानं अशी ठेवू शकता. एवढी ठेवल्यानंतर इथं पण मी सगळे ॲडजस्ट करून दिलेले आहे. नंतर फक्त एवढे एडिटिंग झाल्यानंतर फक्त बॅ स्टार्टला आहे. तुम्ही इथं तुमचा काय आपण तुमचं ब्रँडच्या नावाचा लोगो सिलेक्ट करा. इथं पॉपिन्स एक्स्ट्रा गोल्ड सिलेक्ट करून तुमच्या देखील तुमच्या मनाने इथं व्हाईट कलर पहिला सिलेक्ट करा. आणि मी इथं लिहितो, मी पहिले यूट्यूबचं यूट्यूब EDITOR SOHAN आणि इथं स्पेस एक बार द्या आणि इथं ही लाईन अशी सिलेक्ट करा, म्हणजे व्यवस्थितरित्या सिलेक्ट होऊन जाईल. आणि ह्याला जरा थोडी अशी जरा मोठी करा. ती केल्यानंतर इथं बार साईज बारकी करा आणि इथं तुमच्या हिशोबानं कोपऱ्यात घालून नाही तुम्ही पिक्सलमध्ये लोगो करणार आहे. हा पुढल्या व्हिडिओ त्याच्यावर येणार आहे. आता सिम्पली बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आणि पहिलावाला इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला बीट मार्क प्रिसेटमध्ये आणि जो काही हा पहिला इमेज असेल, पहिला म्हटल्यावर हा मित्रांनो इथे एकदा स्प्लिट करा इमेज अकरा पॉईंट चोवीसला एक स्प्लिट करा आणि पहिला म्हणजे पहिलून दुसरा जो इमेज स्प्लिट केलेला आहे त्या ह्याला हे इफेक्ट देऊन द्या. या इफेक्टला पेस्ट करण्यासाठी इमेजला क्लिक करा, इफेक्टला जावा, थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करा. काहीसा अशा प्रकारे मी बनवून दिलं काही कडक. आणि नंतर बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर दुसरा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक बीट मार्क प्रिसेटमध्ये आणि लास्टच्या इमेजला असा पेस्ट करा. काही असं मित्रांनो प्रॉपर दिसून जाईल. आणि लोगो बिगो घातल्यानंतर ह्याच्यात तुम्ही आणि काय एवढंच बास. डायरेक्ट आता शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओ रेझोल्युशन टेन एट पिक्स ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास
करूया. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.